बोला मित्रांनो. नमस्कार दादा, नमस्कार ताई. लाईक डन दादा, धन्यवाद ताई. जेवण झालं का ताई? आलो मळ्यामध्ये, तूर मोडायची आज. जेवण झालं का ताई तुमचं? काय चाललं काय नाही? तब्येत कशी तुमची? बोला. काय चाललं काय नाही? जेवण झालं का? चांगली आहे, चांगली आहे. बोला, जेवण झालं का ताई तुमचं? जेवण करता? ओके ओके ताई. बोला, काय चाललं मग? काय म्हणता आपलं चॅनल ताई? काय चाललं काय नाही? बोला मित्रांनो, जेवण गिवणं झाले का? लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं ताई काय नाही? बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. आमचे पवन भाऊ आलेले हे. ताई तुमची कमेंट येईना माझ्याकडे. जेवण करते करतो. ओके ओके भाऊ. काय चाललं काय नाही? बोला. काय चाललं मग बाकी पवन भाऊ तुमचं काम? लाईक करा, कमेंट करा. हा जेवण झालं, मळ्यात आलेलो आहे. तूर मोडायची आता. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला, काय चाललं बाकी? मजेत आहे. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. लाईक केलं असं म्हणते आमचे पवन काही ते. ताई यांचं बी चॅनल आहे बरं का. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. तब्येत कशी आहे काय? पवन भाऊ तुमची वीक, ताईंची वीक.
बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा.